इंडस्ट्रियल एरियामध्ये कंपनी आहे, लाखो अब्जावधी रुपयांची संपत्ती पडून आहे. आणि शेवटच्या क्षणाला डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर, आता माझं आयुष्य किती आहे? डॉक्टरांनी सांगितलं, उद्या सकाळी तुम्ही जाणार आहे. तो म्हटला, डॉक्टर, मी तुम्हाला माझ्या संपत्तीतला अर्धा हिस्सा देतो, पण मला एक दिवसाचं आयुष्य द्या. डॉक्टरांनी सांगितलं, तू अर्धी संपत्ती नाही, तू सगळी जरी मला दिली तरी मी एक क्षणाचं आयुष्य तुझं वाढवून देऊ शकत नाही. जे ठरलं, जितके श्वास तुम्हाला मिळालेले आहेत तेवढे श्वास घेतल्यानंतर या जगातून जावं लागतं, हा इथला नियम आहे. हे कोण सांगताय? भगवान परमात्मा, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना, की इथं मी जरी आलो, म्हणजे प्रत्यक्ष मी जरी आलो तरी मलाही इथं आल्यानंतर मरावं लागतं, हा इथला नियम आहे. मग हा नियम पाळत असताना काही लोक स्वर्गाच्या दिशेनं जातात, काही लोकांचा प्रवास वेगवेगळ्या दिशेनं होतो. मग हे असं का होतं, याचं कारण काय? तर जे ज्ञानी आहेत, जे श्रेष्ठ आहेत, जे ज्येष्ठ आहेत, ज्यांना भक्ती समजली, ज्यांनी देवाला समजून घेतलं, ज्यांना जगणं समजलं, ते मोक्षापर्यंत पोहोचतात. एकदा आमच्या पैठण नगरीमध्ये संत एकनाथांच्या जवळ एक माणूस आला. त्या माणसानं विचारलं एकनाथांना, महाराज, इतकी संकट येतात, इतकी लोक तुम्हाला नावं ठेवतात, इतके जाताना येताना चेष्टा करतात, त्रास देतात, तुमच्या चेहऱ्यावर किंचित पण त्यांच्याबद्दल कधी वैमनस्य, द्वेष दिसत नाही. तुम्हाला जीवनात एवढे संकट आले, पण त्या संकटात कधी तुम्ही कोणावर चिडलेले मी पाहिले नाही, कधी तुम्ही कोणावर रागवलेले पाहिले नाही. इतकी शांतता. खरं तर आता त्यांना शांती ब्रह्मच म्हटलं जातं, शांती ब्रह्म एकनाथ महाराज. तर इतकी शांती तुम्हाला कशी मिळाली, याचं गुपित काय आहे? इतक्या प्रतिकूल परिस्थितीत तुम्हाला इतकं शांत कसं राहता येतं? एकनाथ महाराजांनी सांगितलं, दादा तू म्हणतो ठीक आहे, पण याचं उत्तर मी तुला आज नाही देऊ शकत. मोबाईल. याचं उत्तर मी आज नाही देऊ शकत, याचं उत्तर मी तुला परवा दिवशी नक्की देईल. 2 दिवसानंतर तू परत ये, मला भेट आणि तुझ्या या प्रश्नाचं उत्तर तुला मी देईल. पण इकडे ये तू थोडासा. माझ्या आयुष्यात मी काही केलं असेल पुण्यकर्म, नामस्मरण केलं, त्या ईश्वराचं चिंतन केलं, त्या परमेश्वराचं गुणगान गायलं आणि म्हणून मला थोडं भविष्य कळायला लागलं. बारकाईनं ऐका, अगदी पंचेंद्रियाचे कान करून ऐका, एक खूप मोठा विचार या ठिकाणी मी देतो आहे. त्या एकनाथांनी सांगितलं की मला या भक्तीच्या साधनेतून काचिक, वाचिक, कायिक आणि मानसिक तपानं काही पुण्य प्राप्त झालं आणि त्याच्यावर मला तुझं भविष्य दिसत आहे. आजपासून 7व्या दिवशी तुझा मृत्यू होणार आहे.
कोण कोणास म्हणाले? कोण बोलताय हे अदुरे सर? संत एकनाथ आलेल्या साधकाला बोलत आहेत की आजपासून सातव्या दिवशी तुझा मृत्यू होईल. याच्या काळजात धस्स झालं ना. ठीक आहे म्हटलं, पर आपल्या प्रश्नाचं उत्तर तर मिळवायचं आहे आपल्याला. तो साधक गेला, 2 दिवस आपला इकडे तिकडे फिरला. त्या 2 दिवसानंतर पुन्हा तो एकनाथांच्या जवळ आला. एकनाथ महाराजांना सांगितलं, महाराज, आता तरी सांगा, तुमच्या शांत राहण्याचं, समाधानी राहण्याचं गुपित काय आहे? त्यांनी सांगितलं, एकनाथ महाराज म्हटले, ते मी नंतर सांगतो तुला, मला एक सांग, 2 दिवसात तू काय काय केलं? तो म्हटला, महाराज, काय सांगू तुम्हाला, तुमच्या तोंडातून जसे शब्द निघाले ना, आजपासून 7 दिवसांनी तू मरणार आहे, त्यावेळेस पासून ज्या मी जप करायला सुरुवात केली, देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली, मी दुसरं काहीच केलं नाही. अरे, तू कोणासोबत भांडणं केले? म्हणलं, अजिबात नाही. भांडणं 7 दिवसांनी तर मरायचं आणि कशाला भांडणं खेळू कोणासोबत? अरे, तुझ्या भावाच्या आणि तुझे इतके मोठे वाद आहेत, त्या बांधापायी, बांधावर त्या झाडापायी, त्याच्यासोबत काही किरकिर वगैरे? आपल्याला इथंच ठेवून जायचंय सगळं. म्हणलं, 7 दिवसांनी तर मरायचंय, मग कशाला मी त्यांच्या नादी लागू? परत मी गेल्यानंतर माग नावं ठेवायला. मी त्यालाही काही बोललो नाही. त्या एकनाथाने सांगितलं, हेच माझ्या समाधानी जगण्याचं रहस्य आहे की जे लोकांना मेल्यानंतर मृत्यू दिसतो आणि ज्ञानी माणसाला.